नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, काल आपण पीक विमा संदर्भात एक व्हिडिओमधून अपडेट दिलं होतं की बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणजे बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं परत एकदा status बदल व्हायला सुरुवात झालेली आहे. पहिले काही शेतकऱ्यांचं यील्ड बेस वगैरे झिरो दाखवत होतं, आता ते सर्व गायब होऊन त्यांना आता तिथं परत एकदा Claim calculation Awaited असं दाखवत आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांना परत एक संधी म्हणा, एक चान्स म्हणा आणि एक आशा म्हणा आहे की त्यांना पीक विमा मिळू शकतो. आता हे जे Claim calculation Awaited दाखवत आहे या status मध्ये 100% बदल होणार आहे. मग ज्यामध्ये काही शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर होईल तर काही शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर होणार नाही. आता बरेच शेतकरी कॉमेंट करतात की तुम्ही चुकीची माहिती देता. मित्रांनो, ही जी माहिती असते ही आपल्याला शक्यतोवर बऱ्याच शेतकऱ्यांनी मला कमेंट केल्या आहेत, काही शेतकऱ्यांनी मला स्वतः कॉल करून सांगितलं आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये status चेंज होत आहेत. ही शेतकऱ्यांच्या माध्यमातूनच मिळालेली एक माहिती असते मित्रांनो. आता प्रत्येक म्हणजे वैयक्तिक तर आपण सांगू शकत नाही की कोणाचं बदलेल म्हणून, आपण फक्त अपडेट देऊ शकतो की या जिल्ह्यामध्ये बदल व्हायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही चेक करून बघा, जर का तुमचं झालं तर ठीक. आता काही लोक इथं कॉमेंटमध्ये येऊन राग काढतात, आता त्याला मी काही करू शकणार नाही. जे आपल्याकडं अपडेट आलं तेच आपण घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, ज्यामध्ये यवतमाळ असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, त्याच्यानंतर चंद्रपूर असेल, त्याच्यानंतर नांदेड असेल, या जिल्ह्यातील जे status आहे ते परत एकदा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये काही जिल्ह्याचे 6 सप्टेंबर, 9 सप्टेंबर आणि काही जिल्ह्यांचे आता 20 सप्टेंबरला परत एकदा status चेंज झालेले आहेत. आता ज्या काही शेतकऱ्यांना Claim calculation Awaited दाखवत आहे त्या शेतकऱ्यांचं परत एकदा नक्कीच status चेंज होणार आहे आणि जेव्हा राज्य सरकारचा हिस्सा पीक विमा कंपनीला देण्यात येईल तेव्हा ते status परत तुमचं बदलून तिथं रक्कम दाखवणं आणि ती रक्कम जर का म्हणजे जे काय तुम्हाला पीक विमा मंजूर झालेला आहे ती रक्कम दाखवणं आणि पुढच्या 1 ते 2 दिवसामध्ये ती रक्कम तुमच्या खात्यात येणं, ह्या गोष्टी म्हणजे तात्काळच होणार आहेत. त्याच्यामुळं तुमचं फक्त status चेंज झालं आहे की नाही झालं आहे एवढंच चेक करा, तिथं नेमकं काय दाखवतं आहे ते बघा. मित्रांनो, आता काही बीड जिल्हा असेल, त्याच्यानंतर बीड जिल्ह्याबद्दल कोणत्याही प्रकारचा अपडेट नाही आहे, तिथलं status चेंज होत नाही आहे, त्याबद्दलच्या कमेंट आल्या होत्या म्हणून त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. मित्रांनो, यवतमाळचं सुद्धा status बदल व्हायला सुरुवात झालेली आहे, त्यांनी सुद्धा आपलं status चेक करायचं आहे. ज्यामध्ये यवतमाळचं जिल्ह्याचं status बदल व्हायला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये Claim calculation Awaited असं 6 सप्टेंबरपासून दाखवत आहे, त्या शेतकऱ्यांचं सुद्धा status परत एकदा बदलणार आहे. हिंगोलीमध्ये पोस्ट हार्वेस्टचा असेल 2024चा, त्याच्यानंतर रब्बी 2023 असेल, खरीप 2023 असेल. हे जे status आहे हे जवळजवळ 6 ऑगस्ट आणि 6 सप्टेंबर आणि 9 सप्टेंबर या तारखेमध्ये बदललेले आहेत बरेचसे, त्यांनी वाट बघायची आहे. त्याच्यानंतर चंद्रपूर असेल, चंद्रपूरमध्ये सुद्धा Claim calculation Awaited असं बऱ्याच शेतकऱ्यांना दाखवत आहे. आता status बदल झाल्याच्या नंतरचं सांगतोय मी. नांदेड जिल्ह्याचं देखील status बदलून Claim calculation Awaited असं बऱ्याच शेतकऱ्यांना दाखवत आहे. त्याच्यानंतर बुलढाणा असेल, बुलढाण्याच्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे 2022पासून तर 2024पर्यंत या वर्षामधलं खरीप रब्बी कोणतंही चेंज होऊन तिथं Claim calculation Awaited असं दाखवतं आहे मित्रांनो. कारण माझं स्वतःचं मी चेक करतोय तर माझं पण तसंच दाखवतं आहे ती. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना 2 वेळेस पीक विमा आला, काही शेतकऱ्यांना एक वेळेस पीक विमा आला, काही शेतकऱ्यांनी म्हणजे त्यांचा क्लेम केलेला होता तरीही त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांनी नेमकी कुठं आणि कशी तक्रार ते आता करू शकतात याबद्दल आता पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ मोठा होतोय म्हणून इथंच थांबूया. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.